हा, तुझं नाव सांग बरं बा.
माझं नाव मिताली भुजन नागरे.
हां.
माझं नाव मिताली भुजन नागरे.
हां, कुठलं गाव आहे तुझं?
राणा आसोला, जिल्हा हिंगोली.
हिंगोली. तू काय पाठ केलेलं आहे?
बारावा, पंधरावा, नववा.
नववा.
नववा अर्धा झाला.
आणि नववा न अर्धा झाला.
नववा अर्धा झाला.
नववा म्हण बरं पहिलं.
ओम श्री परमात्मने नमः. अथ नवमोऽध्याय. श्री भगवान वाच. इदं तु ते गुह्यतमं पमप्साम्यनसूयवे ज्ञानविज्ञासवितः एतत् ज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. अश्रद्धान पुरुषा धर्मस्यास्य परन्तप अप्राप्य निवर्तन्ते विद्दु संसारवत् मया मया तत्.
हां, बारावा अध्याय, बारावा अध्याय म्हण बरं.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्याय. श्री भगवान वाच.
अ अध द्वादशोध्याय.
ऊरम अथ द्वादशोऽध्याय. अर्जुन उवाच. एवं सतते युक्ताय भक्ता सम्परिपासते ये चापि समयक्तं तेषां कियोगमित्तमाः. श्री भगवान वाच. मय्यावेश मनोमेयं नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेताः से मे युक्ता तमामता. एतक्षरमनिभ्यस्य मय्यक्तं परिपासते.
हां, संतुष्टः सततम योगी.
संतुष्टा सततं योगी यतात्मर्दुयनशया मय्यापीतमो बुद्धि यो मद्भक्ता समेपिता.
हां, तुला हेच अनन्याश्चिंतयंतो माम म्हण बरं.
कोणतं?
अनन्याश्चिंतयंतो माम पाठ केलं की पाठ झाले का नव्या अध्यायात?
अनन
म्हण.
कोणतं?
अनन्याश्चिंतयंत
अनन्यस्तोय परमा
ये जनाः पर्युपासते.
जना परपवसते.
बरं, पंधरावा अध्याय.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्याय. श्री भगवान वाच. ऊरमूरमैशाखमसत्यं प्राहुयज्ञया छन्दांसि यस्वर्माणि यस्तं वेदस्वेदवित्. अदर्श धर्म पशुशाख्यशाखा गुणपरुता विषेपालाजस्समलान्यनुसन्ततानि कर्माणवन्दे निमस्य नौकेन रूपमस्य ततोपलब्धे नन्तोमसङ्गेन स सम्प्रतिष्ठा. असत्तमेऽहं सुमयूरमूलमसज्ञतस्येन द्वेन तथा तथा पदं तत्परिमार्गितयं यस्मिन् गता नन्ति वया तमेव चत्तं प्रसम्पद्ये यथा पुरुत्ति पुस्ता फुलानि निर्माणमोहाजितसङ्गदोषा अद्यानि अत्राणि यत्तकाम्बा द्वन्द्वेन मुक्का सुखदुःखशक्ते गच्छन्त मोराप्तमवयं तत न तत भासते सूर्य.
हां, बस. हां, आता आता तुझे अजून हरिपाठ पाठ केला काही?
नाही.
नाही ना? करायचं नाही यावर्षी?
नाही.
पण तुझं नाव काय?
अं?
तुझं नाव
माझं नाव मिताली भूषण नागरे.
काय? मिताली. मिताली. मितालीने चांगले तीन अध्याय पाठ केलेले आहेत. तर तिचा आपले सगळ्या गाथा जनता कंठस्थ आहे आपल्या चोखंडे महाराजांच्या हस्ते तिचा थोडा सत्कार करायचा. सगळ्या मुलांना हे म्हणता आलं पाहिजे. गीता, काही स्तोत्र, हरिपाठ हे घरी शिकवले पाहिजे. तिला काही बक्षीस दिलेले आहे आणि तिचा सत्कार अगोदर सत्कार करा, सत्कार सत्कार करा. असं पंधरा दिवसातून पाठ करते का एखादा?
एकच फोन करा पंधरा दिवसात एकदा.
तेव्हा तेव्हा पाठ करते ना. पांडुरंग महाराज पंधरा दिवसातून तिला एक श्लोक देतात, तरी तिने एवढं पाठांतर केलं. पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. आज आपल्या या सत्रामध्ये.